काय हो मंडळी, तुम्ही कधी अशी गव्हाच्या पिठाची तिखट shankarpali बनवली का? नसल बनवली तर अशी नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून सांगा. तर चला आपण वेळ वाया न घालवता आज आपण लगेच रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर इथे मी एक बाऊल घेतला आहे. या बाऊलमध्ये एक वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने मोजून पाव वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धनाजिरा पावडर घेतली, 1 चमचा कसुरी मेथी घ्यायची, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं ना तर आपलं मीठ आणि तिखट जे आहे ते आपल्या सगळ्या पिठाला पोचेल, म्हणून हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे पहिले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर तेल मी ते 2 चमचे गरम करून घेतले. एकदम कडकडीत तेल घ्यायचं आहे आणि ते गरम झालेलं जे आहे ते आपल्याला या पिठावर ओतून घ्यायचं आहे. आता हे जे तेल आहे आपलं ते पिठावरती मी घालून घेतले आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स केलं, आता हाताने मिक्स करते. आता सगळ्या आपल्या पिठाला मी तेल लावून घेते. आता आपल्याला हे जे पीठ आहे ना ते व्यवस्थित आपलं तेल आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचे. असं हाताने चोळून सगळ्या पिठाला जर तेल लागलं ना तर आपली shankarpali खूप अशी खुसखुशीत होते, म्हणून हे स्टेप करणं खूप गरजेचं आहे. तर हे पहा आपलं आता पीठ आणि ते तयार झालेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी पाणी एकदम घालणार नाही आहे, थोडं थोडं करून पाणी आपल्याला ॲड करून आपल्याला पिठाचा गोळा घट्टसर बनवून घ्यायचा आहे. कारण हे गव्हाचं पीठ आहे, गव्हाच्या पिठाला पाणी कमी जास्त लागू शकतं, म्हणून हे पिठाचं पाण्याचा अंदाज नाही दिला, जसं लागेल असं घेऊनच आपल्याला असा निब्बर गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ हे पातळ मळायचं नाही, कारण आपण गव्हाचं पीठ घेतोय, गव्हाचं पीठ भिजल्यानंतर पातळ होतं, म्हणून आपल्याला हा गोळा घट्टसर बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी घट्ट गोळा बनवून घेतला आहे आणि अर्ध्या तासासाठी हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं आहे. तर हे पहा अर्ध्या तासानंतर आपलं पीठ भिजलेलं आहे. आता परत एकदा व्यवस्थित तेलाचा हात लावायचा आणि असा हात पीठ जे आहे ते चोळून घ्यायचं. पीठ जेवढं आपण मळू ना तेवढी आपली shankarpali खूप छान होते, कारण अर्धा तासानंतर रवा व्यवस्थित भिजला जातो, त्याच्यामुळे आपली shankarpali खूप छान होते. आणि फक्त तुम्ही जर गव्हाच्या पिठाच्या बनवणार असाल तर लगेच पण होतात, पण आपण याच्यामध्ये रवा घातलाय म्हणून आपल्याला हे पीठ भिजवावं लागलं. तर आता मी याचे गोळे तोडून घेते. आता मी सगळे उंडे एकदाच बनवून ठेवते. असे हातावर चोळायचे आणि व्यवस्थित असे उंडे आपल्याला बनवून घ्यायचे. आपलं पीठ अर्धा तास भिजलेलं आहे, त्याच्यामुळे खूप छान असं मऊ झालेलं आहे. आता इथे माझे 5 गोळे तयार झालेले आहेत. तर इथे आता आपण कढई गॅसवरती ठेवून घेतली आणि तेलही टाकलं आहे. तेल आपलं तापतंय तोपर्यंत आपण इथे शंकरपाळ्या बनवायला घेऊ. तर इथे मी एक गोळा घेतला आहे आणि हा असा एकदम पातळ आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपण पोळी लाटतो ना सेम तशीच लाटायची, फक्त ही जी shankarpali जी आहे ते आपल्याला एकदम पातळ करायची आहे, म्हणून हे पहा असं एकदम पातळ पोळी लाटून घेते मी. लाटताना हे पहा अशी एवढी पातळ करून घ्यायची तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आणि आता हे कडा जे आहे ते आता मी कापून घेते. कडा कापल्यानंतर आपली जी shankarpali आहे ती व्यवस्थित सगळे बाजूनी सारखी येते. तर मी आता ही चौकोनी करून घेते. जे गोल आहे ते आता सगळ्या कडा मी कापून घेतले.
आता मी याला सेप देऊन घेते. तर आता मी अशा एक उभी लावून मारून घेते. आता शंकरपाळीचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता. आणि ही जी शंकरपाळी आहे ती मुलांना अशी जर उभी काप ठेवली ना आपण, तर हे पहा मी आता पुढे तुम्हाला दाखवते. अशी जर बनवली ना तर मुलांना कुरकुऱ्यासारखी वाटते, तर मुले अशीच प्लेटमध्ये घेऊन खातात. आणि हेल्दी रेसिपी पण हेल्दी आहे आपली, त्याच्यामुळे मुलांना खाण्यासाठी खूप छान आहे. आता मी अशी मोठे मोठे काप करून घेतले आणि आता तेल पण आपलं गरम झाले. आता तेलात मी एक एक करून सोडून घेते. तर हे पहा तुम्हाला दिसत असेल तेलात आपले सोडताच कसे फुगलेले आहे ते. आणि ते गॅस जो आहे तो आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही. गॅसची फ्लेम जर फुल ठेवली तर या वातड होतील, म्हणून आपल्याला एकदम लो गॅसवरतीच्या शंकरपाळ्या तळायचे. तेल गरम करतानाच आपल्याला लो गॅस ठेवायचा आहे, मी ते सांगायला विसरली. आता मी ह्या लो गॅसवरती एकदम कुरकुरीत होस तोपर्यंत आपल्या या शंकरपाळ्या तळून घेणार आहे. आणि फुल गॅसवरती जर तळली ना तर सगळे असे कडक होणार नाही, लगेच वातड होऊन जातील आणि ते खायलाही टेस्ट लागत नाही त्याची. जोपर्यंत आपले हे वरचे बुडबुडे बंद होत नाहीत तोपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळायची. म्हणजे जेव्हा बुडबुडा बंद होतो ना तेव्हा आपली समजायचं की शंकरपाळी एकदम कुरकुरीत झाली. ही टीप पण खूप महत्त्वाची आहे, कारण कधी कधी आपण फुल गॅसवरती तळतो आणि नंतर म्हणतो की का अशी झाली किंवा वातड का झाली. तर हे पाहता आपले शंकरपाळ्या तळले आहेत व्यवस्थित, एकदम कुरकुरीत झाले. आता मी या काढून घेते. तर तुम्हाला आता प्लेटमध्ये टाकल्यावर पण दिसत असेल अजिबात तेल वगैरे उडत नाहीत. आपल्या पौष्टिक गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. तर रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया आता एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.